विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सत्ताधाऱ्यांवरती गंभीर आरोप केलाय. सत्ताधारी पक्षातील प्रवक्त्यांनीच रचलेल्या कटाचा अभिषेक घोसाळकर हे बळी ठरलेत. गुंडांनी गोळ्या झाडून हत्या करणं हा पूर्वनियोजित कट होता असा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. राज्यात गुंडांचा मुक्त संचार असून अडकीत्यात सुपारी अडकावी अशा मजबुरीत गृहमंत्री असल्याची टीका वडेट्टीवारांनी केली आहे.
ज्या गुंडांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या तो पूर्णतः प्री प्लॅन्ड होता आणि पुरावा नष्ट करायसाठी कदाचित त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या असतील. हे एक फार मोठं यामागचं षडयंत्र आहे आणि सत्ताधारी पक्षातील जे काही प्रवक्ता म्हणतात किंवा पुढे पुढे मिरवणाऱ्या मंडळींना ते पुरुष आहे किंवा महिला आहे हे लवकरच कळेल. त्यांनी रचलेल्या कटाचा हा बळी घोसाळकर गेलेला आहे.